तुमचं महाराजांचं बोलणं होऊ द्या, मग जाऊ आपण.
मला माणसांची खूप सवय आहे. बाळूमामाच्या नावाने.
दे ना.
आपल्या तुम्ही पुढे या. थांबा सर, मग घडी घडी.
हो हो, डोंगराची झोपत आलं.
क्या बात आहे.
पण तरी
कलश.
ही एक काठी.
कलश घ्या, कलश घ्या.
सोबती का आपटून दाखवा आम्हाला एकदा.
छान छान.
हा आमच्या जलमंदिर पॅलेसच्या वतीनं भंडारा.
नक्कीच.
तुम्ही मामांना द्या.
हो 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 नक्कीच.
महाराज आपोआप तिकडे येतील.
नक्कीच नक्कीच नक्कीच. नाही, मला तर महाराजांना बोलून आपला कोल्हापुरी पेटा कसा असतोय ते आपल्या दरबारात बांधायचा.
वा.
तरी सुद्धा जी बोलू ना, लहान तुम्ही मोठा घास घेतोय. मला बरेच तुमच्या इथल्या म्हणजे मेढ्याच्या वगैरे कार्यकर्त्यांनी विचारलं, महाराज साहेब येऊन गेले? मी मुद्दामच बोललोय, येऊन गेले. मग कसे काय फोटो व्हायरल झाले नाहीत? नाही म्हटलं, तसे देवाला आल्यानंतर हे करायचं असतं. मी हळूच खोटं बोललो.
नाही, खोटं बोलू नका, येऊन जा.
हा, मग झाले की हं? आपले काढा, आपला आदराचे काढा.
ते सातारी कंदी पेढे.
हो हो. आता महाराजजी बाळूमामाने आम्हाला दिलेली.
एक मिनिट दादा, साईडला.
प्रफुल्ल, या साईडला. इकडे, इकडे, या साईडला. एका साईडला.
जरा एक मिनिट दादा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ऐका, मी तिथं आल्यानंतर मग बांधतो.
होय ना, बरं बरं, ठीक आहे.
मला कशाला आहे?
अहो तसं कसं, शेवटी तुम्ही अन्नदाते आहात सर्वांचे, राजे आहात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बाळूमामाच्या नावाने. मामाने दिलेली
हे दिली काठी मला.
मला दिली.
अरे, तो पण दिली होती. तुम्हाला देणार की, तुम्हाला देणार की, तुम्हाला तिथली जागेवरची काठी देणार.
एक हा आमच्या सर्व छत्रपती घराण्यातर्फे आपला एक सत्कार फेटा बांधूया गुरुजी.
ते माझं नवस आहे.
बरं.
माझे केस आहेत ना.
आता कुठे आहे?
गेलो होतो मी, सांगतो तुम्हाला, एकनाथ शिंदे साहेबांनी बोलवलं होतं, त्यांचा वर्धापन दिनाचा आशीर्वाद आला.
कुठे इकडे गेले का?
नाही नाही, तिथं इथे मुंबईत, मुंबई, हां मुंबईत
मेळावा
बरं.
प्रायव्हेट, त्यांना आशीर्वाद देऊन मग इकडे येत होतो. हे आहेत ना प्रफुल्ल महाराज, हे सगळं नियोजन त्याने घेतलंय की दृष्टांत महाराजांचा झालेला आहे मल्हार मार्तंडाचा, आपण राजांना भेटायला जायचं आहे, चला भाऊ म्हटलं, राजा आले नाहीत.
आता इथून कुठं आहे मग?
आता इथून गावी जी, इथून गावी.
हा,
मुंबई.
चालेल चालेल.
जरासं भंडारा थोडा लावायचा.
या. धन्यवाद. जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी, जय बाळूमामा. मी श्री सद्गुरुसंत बाळूमामा देवस्थान आदमापूर भाकणूककार श्री कृष्णात धोनी. साताऱ्याला येण्याचं कारण तुम्हाला सांगतोय की हे घराणं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं थेट वंशज आहे आणि राजांना मागच्या वेळी बोलल्याप्रमाणे बाळूमामांच्या भाकणुकीमध्ये शब्द आला होता की साताऱ्याच्या गादीवरती फुलं पडतील. या अनुशेषनं महाराजांचा विजय झाला, त्यांच्या गादीचा झेंडा लागला, त्यांच्या गादीवरती फुलं पडलीत आणि ही सदिच्छा आणि आशीर्वादरूपी भेट होती की महाराजांनी श्री क्षेत्र आदमापूर इथे देवदर्शन लवकर यावं आणि मामांचा पुन्हा एकदा नव्यानं आशीर्वाद घ्यावा आणि जनतेच्या कल्याणास त्यांनी सदैव उभा राहावं यासाठी ही भेट होती. जय भवानी.